नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे आठशे ते तीन हजार दोनशे, सरासरी एक हजार सहाशे. अकोला एक हजार पाचशे ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार. छत्रपती संभाजीनगर एक हजार ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार नऊशे. खेड चाकण एक हजार पाचशे ते दोन हजार सहाशे, सरासरी दोन हजार तीनशे. कराड पाचशे ते तीन हजार, सरासरी तीन हजार. अमरावती एक हजार चारशे ते दोन हजार पाचशे, सरासरी एक हजार नऊशे पन्नास. वाई एक हजार तीनशे ते तीन हजार, सरासरी दोन हजार चारशे. कल्याण दोन हजार आठशे ते तीन हजार चारशे, सरासरी तीन हजार शंभर. लासलगाव विंचूर एक हजार ते दोन हजार आठशे, सरासरी दोन हजार सहाशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.